नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु यांच्या हस्ते विश्वशांती बुद्ध विहाराचे लोकार्पण. उदगीर येथील तळवेस परिसरातील नवनिर्मित विश्वशांती बुद्ध विहाराचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु यांच्या हस्ते आज लोकार्पण झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्यपाल CP Radhakrishnan, विशेष अतिथी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय सामाजिक न्याय व सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले होते. कार्यक्रमास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन, क्रीडामंत्री संजय बनसोडे, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, सर्वश्री आमदार विक्रम काळे, रमेश कराड, अभिमन्यू पवार, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांचीही उपस्थिती होती. सुरुवातीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु यांच्या हस्ते कोनशिलेचे अनावरण, फीत कापून विहाराचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी राष्ट्रपती यांनी विहारातील गौतम बुद्ध यांच्या मूर्तीस तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्प अर्पण करून अभिवादन केले. यावेळी बुद्धवंदना झाली. वंदनेनंतर उपस्थित बौद्ध भिक्खूंना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु यांनी चिवरदान केले. बौद्ध भिक्खू यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु यांना गौतम बुद्धांची मूर्ती भेट दिली. क्रीडामंत्री बनसोडे यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत केले. ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, लातूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS.